तुम्हाला जर तुमच्या मुलांना चुना लावायचा असला ना तर हा पदार्थ नक्कीच बनवून बघा. तुमच्या फायद्यात पण आहे आणि तुमच्या किचनच्या कायद्यात पण आहे. अगदी सोपी पद्धत आहे. तीन ते चार महिने सहज टिकतो आणि हा पदार्थ पंधरा ते वीस मिनिटात तयार होऊन जातो. ते नेहमी नेहमी मॅगी खायची, पास्ता खायचा, नूडल्स खायचे आणि बरेच पदार्थ बाहेरचे खायचे, त्यापेक्षा हा हेल्दी पदार्थ बनवा की. अगदी घरगुती पद्धत आहे. कधीतरी नूडल्स, पास्ता, बाहेरचे काही पदार्थ, त्यापेक्षा हा हेल्दी नू हेल्दी नूडल्स पण होतात आणि हेल्दी पदार्थ पण होतो. तर रेसिपी सुरू करण्याआधी मी योगिता योगिताच रेसिपीमध्ये तुमचं स्वागत करीत आहे. तर रेसिपी बघणार आहोत व साहित्य पण बघणार आहोत. तर या ठिकाणी मी अर्धी वाटी तूर डाळ, अर्धी वाटी मूग डाळ घेतलेली आहे. हवं तर तुम्ही मसूरची डाळ पण वापरू शकतात. लवंग घेतलेले आहे, मिरे घेतलेले आहे, अर्धी वाटी धने आहेत, तेजपान घेतलेले आहेत. साहित्य मी कॅप्शनमध्ये पण लिहिलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता हे सर्व जिन्नस आपल्याला परतून घ्यायचे आहेत. आता तुम्ही म्हणाल मुलांना चुना कसा लावायचा. चुना लावायचा म्हणजे त्यांना काहीतरी हेल्दी खाऊ घालायचं असलं ना तर या पद्धतीने आयांना काही ना काहीतरी करावंच लागतं. म्हणून मी म्हटले की मुलांना चुना कसा लावायचा म्हणजे त्यांना उल्लू कसं बनवायचं. तर या ठिकाणी धने घेतलेले आहे, लवंग, मिरी आहेत. हे सर्व पदार्थ आपल्याला जिन्नस परतून घ्यायचे आहेत. मसाला परतून घेतला ना म्हणजे हा बऱ्याच दिवस काळ टिकत पण राहतो आणि त्याचा जो सुवास आहे तो पण टिकून राहतो. तर एका ताटामध्ये मी सर्व जिन्नस काढून घेतलेले आहेत. आता ज्या मिरच्या आहेत, बेडगी मिरची आणि चपाटा मिरची. चपाटा मिरची ही आमच्या गावाकडची असल्यामुळे तिला हेच नाव दिले गेलेलं आहे, म्हणून आम्ही याला चपाटा मिरची म्हणतो. आणि बेडगी मिरची सहज तुम्हाला मार्केटमध्ये भेटून जाईल. आता ही पण परतून झालेली आहे, एका ताटामध्ये काढून घ्यायची आहे. चपाटा मिरची नसली तर तुम्ही साधी मिरची घेऊ शकतात. आता या ठिकाणी तुराची तुरीची डाळ आणि मुगाची डाळ ही पण परतून घ्यायची आहे. तर हा मसाला ना तुम्ही इडली सांबार बनवत असलात तर सांबार न बन बनवायची गरज पडत तुम्ही हा मसाला वापरू शकतात किंवा या पद्धतीने बनवू शकतात. आता हा सर्व जिन्नस किंवा हा सर्व पदार्थ एका ताटामध्ये थंड करून घ्यायचे आहे. थंड झाल्यानंतरच आपल्याला मसाला वाटून घ्यायचा आहे. त्यानंतर मी इथं चिंचेचे तुकडे घेतलेले आहे चार ते पाच आणि कसुरी मेथी घेतलेली आहे. ही पण छानपैकी परतून घ्यायची आहे व त्याच मसाल्यामध्ये काढून घ्यायची आहे. तोपर्यंत या ठिकाणी आपण कणिक मळून घेणार आहोत. मळलेली कणिक असली त्यापासून पण हा पदार्थ तुम्ही बनवू शकतात. चवीपुरतं मीठ, हळद, धनेपूड आणि थोडा गरम मसाला घातलेला आहे, ओवा घातलेला आहे थोडं. आता छानपैकी कणिक मळून घ्यायची आहे. तर आपली कणिक मळून झालेली आहे. झाकण ठेवून दोन ते तीन मिनटं बाजूला ठेवूया. तोपर्यंत मसाला वाटून घेणार आहोत. मसाला अर्ध अर्ध करून वाटायचा आहे, एकखट्टे वाटायची गरज नाही. तर दोन बॅचमध्ये का वाटायचा हे मी तुम्हाला पुढे सांगते. तर हा मसाला तुम्ही कुठं प्रवासाला जात असले तरी पण घेऊन जाऊ शकतात.
आता थोडा तयार झालेला आहे, हा बाजूला काढून घेणार आहोत. परत दुसरी वेळेस वाटून घेताना आपल्याला यामध्ये थोडे कोरडे मसाले वापरायचे आहे, म्हणून मी म्हटलं की दोन बॅचमध्ये वापरायचा आहे. एक चम्मच लाल तिखट, अर्धी चम्मच हळद आणि काळं मीठ घेतलेलं आहे. आता परत हा एक वेळेस फिरवून घ्यायचा आहे. त्यानंतर यामध्ये हा मसाला घालून घ्यायचा आणि परत एक वेळेस फिरवून घ्यायचा आहे. तर आपला हा संपूर्ण मसाला तयार झालेला आहे. तर हा मसाला तुम्ही सहा महिने एक काचाच्या बरणीमध्ये टिकवू शकतात. काचाच्या बरणीमध्ये भरून ठेवायचा, सहा ते सात महिने हा म-, मसाला व्यवस्थित टिकतो. मसाला मी एका बरणीमध्ये भरून ठेवणार आहे आणि मला जेवढा हवा आहे तेवढा मी यूज करणार आहे. तर या ठिकाणी मी संपूर्ण मसाला भरून घेतला आणि चार ते पाच चम्मच इथं वापरणार आहे. तर तुम्ही बघू शकता मी इथं चार ते पाच चम्मच हा मसाला घेतलेला आहे. आता यामध्ये आपण, अ, थोडं पाणी घालणार आहोत. कणिक पण तिंबून झालेली आहे आपली छानपैकी. आता याची चपाती लाटून घ्यायची आहे. ज्या पद्धतीने चपात्या लाटतो ना त्याच पट-, पद्धतीने आपल्याला चपात्या लाटून घेणार आहोत. तर या ठिकाणी तुम्ही गव्हाच्या पिठामध्ये ज्वारी, अ, बेसन पीठ किंवा बाजरीचं पीठ हे चारही पीठ वापरून या पद्धतीने तुम्ही चपात्या बनवू शकतात. आता या चपात्या बनवून घ्यायच्या आणि याचे काप तयार करून घ्यायचे, म्हणजे, अ, चमच्याने किंवा चाकूने या पद्धतीने काप तयार करून घ्यायचे आहेत. तर झाले की नाही नूडल्सचे नूडल्स पण, आणि मुलांना समजणारसुद्धा नाही की हे काय बनवलेलं आहे. अगदी आपण ज्या गावाकडे चिखोल्या किंवा याला डाळफळ म्हणतात, वेगवेगळी नावं आहेत, त्याच पद्धतीने हे बनवून घ्यायचे आहेत. आता तडका देऊन घेणार आहोत. थोडं तेल घालणार आहोत, जिरं मोहरी घालायची आहे. त्यानंतर एक टोमॅटो, हवं तर तुम्ही, अ, भाज्या घालू शकतात. तर या ठिकाणी मी लसणाऐवजी अद्रक वापरलेलं आहे, अद्रक किसून घ्यायचं आहे. आणि दोन ते तीन चम्मच मी इथं खोबरं किस वापरलेलं आहे. याचा स्वाद खूप छान लागतो ह्या डाळफळमध्ये. तर बघितलं ना तुम्ही, मुलांना जर असं काही हेल्दी खाऊ घालायचं असलं तर आयांना काही ना काही तर करावंच लागतं. आता चार चम्मच आपण जो मसाला घेतला होता त्यामध्ये एक ते दीड तांब्या पाणी घातलेलं आहे. हवं तर तुम्ही आवर्जून अजून पाणी घालू शकतात. मी इथं, अ, दोन तांबे पाणी वापरलेलं आहे. आणि संध्याकाळी तुम्ही स्वयंपाक, अ, करत असला तर हा ऑप्शन पण छान आहे, पटकन पण होतो आणि पचायला पण हलका आहे. चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे आणि जे आपण काप तयार करून घेतले होते कणिकचे चपातीचे ते यामध्ये घालून घ्यायचे आहे. झाले की नाही आपले नूडल्स तयार. इथं मी गुळाचा तुकडा वापरलेला आहे. अशी तिखट मिठाची खट्टी अशी डाळ ही तयार झालेली आहे. तिखट गोड खायला पण खूप छान लागते. बघू शकता आपल्या ह्या चिकोल्या तयार झालेल्या आहे. मुलांसाठी नूडल्स छानपैकी अशी उकड काढून घ्यायची आणि आपले हे छानपैकी तयार होऊन जातात.
आता एक प्लेटमध्ये आपण सर्व करून घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकता हा पदार्थ वीस ते पंचवीस मिनिटामध्ये अगदी तयार होतो. सोपी पद्धत आहे, जास्त तामझाम पण नाही. फक्त एक वेळेस तुम्ही मसाला बनवून ठेवा आणि कधीही हा पदार्थ तुम्ही बनवू शकता. तर हा तुम्ही बघू शकता छानपैकी हे नूडल्स तयार झालेले आहेत. तर तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. चला तर मग भेटूया पुढच्या रेसिपीला.